सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज असा विषय घेऊन आलेली आहे. एक दोन ताईंच्या कमेंट होत्या की माझ्या त्यांनी शॉर्ट्सवरती I guess मला असं वाटतं बघितल्या असतील की मला ना इथे पिंपल्स आधी होते. जेव्हा मी कॉलेज लाईफमध्ये होती ना, 11वी 12वीपर्यंत भरपूर मला असे पिंपल्स होते. सो आता पिंपल्स गेलेत, पण जे ओपन पोर्स म्हणतात ना ते आहेत मला. आणि मी त्या पिंपल्ससाठी काय केले, काय खाणं मी टाळलं आणि ते कशामुळे थांबलेत, ते ह्याच व्हिडिओतून मी सांगणार आहे. तर व्हिडिओ थोडा पण स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर मी जेव्हा 10वी झाली, म्हणजे माझ्या हातात जसा फोन आला ना 7वीमध्येच, खरं सांगते मी जे आहे ते, माझ्या हातात 7वीपासूनच फोन आला होता. सो यूट्यूबला हे बघ ते बघ, कॉफी लाव, कुठं काय कर, कुठं काय कर, आणि ब्लीचचे वगैरे जे फेम ऑक्सिजन वगैरे असं काही असायचं ना, मी ते पण भरपूर लावायची. ॲक्च्युली माझी स्किन ना खूप सेन्सिटिव्ह आहे, काहीही चालत नाही तिला. म्हणजे साबण जरी माझा चेंज झाला ना तरी मला लगेच पिंपल्स येतील. आता इथे पण बघा येतो आहे, आता लग्न झालं आहे तरी पण ह्या म्हणजे असं काहीच चालत नाही. आणि असंच झालं होतं. मी खूप काही ट्राय केलं, खूप हॉस्पिटल केले, खूप प्रचंड पैसे घालवले, पण मला काहीच गुण आला नाही. शेवटी मी वैतागली आणि सोडून दिलं सगळं काही करायचं. तर खायच्या गोष्टीत जर का बदल करायचा झाला ना, तर फास्ट फूड तुम्ही सगळ्यात आधी बंद करा. जसं की समोसा, वडापाव या गोष्टी तुम्ही पूर्णपणे बंद करा आणि जास्त पाणी प्या आणि ऑइली फूड आहेत ना ते टाळा तुम्ही. जे जेवणातसुद्धा ऑइल असतं ना ते तुम्ही बंद करा. त्याने काय होतं, काहींचे हार्मोन्स इनबॅलन्स असतात आणि ऑइली स्किनमुळे आहे ना जास्त ऑइल चरबी आली ना तर जास्त चेहऱ्यावर, नाकावर, काही जणांचा फोरहेडला, कपाळावरती खूप असे ऑइली होतात स्किन. काही जणी आहे ना प्रत्येक पिंपल्सच्या मागे काही ना काहीतरी रिझन असतं. काहींचं पोट साफ होत नसेल तर त्यांना गालावरती, काहींना आतून जर का हार्मोनल्स चेंजेस असतील तर कपाळावर किंवा इथे कोणाच्या नाकावर, अशा भरपूर गोष्टी आहेत. तर मी तर सांगेन घरगुती उपाय करायला गेलात तर तुम्ही एकच साबण कोणता तरी ठेवा. साबण म्हणण्यापेक्षा फेसवॉश मी म्हणेन, कारण साबणामध्ये जास्त तर केमिकलच असतं. हां, आजकाल सगळ्याच गोष्टीमध्ये केमिकल आहे. तर मी तर तेच तुम्हाला सगळ्यात आधी म्हणेन, तुमचा एकच कुठला तरी प्रोडक्ट ठेवा, सतत बदलू नका. आणि तुमच्या डोक्यात जर का डॅन्ड्रफ असेल तर त्याच्यावर पण मी एक व्हिडिओ करीन, तर डॅन्ड्रफ आधी कमी करा. कारण कसं आहे, जेव्हा आपल्या वरच्या भागाची एखादी पापुत्री जरी निघत असली ना तरी तो बोलतात ना मॅटर करतो तो, तर त्यामुळेही पिंपल्स येऊ शकतात. आणि मी तर म्हणेन येत आहेत ना पिंपल्स, येऊ द्या, तुम्ही त्यांना हात लावू नका किंवा काही फोडू वगैरे नका. ते आलेत ना तसे ते निघून जातील. कारण कसं आहे माहिती आहे का, पिंपल्स आपण एक जरी फोडला ना किंवा डबल, तो डबल येतोच, तो जात नाही असं नाही आहे, तो पुन्हा येणार. आणि विषय असा आहे की तुम्ही तो फोडला ना पिंपल्स का तिथे आहे ना ओपन पोर्स तयार होतात, जे की खूप विचित्र असतात. पिंपल्स काय जाईल, स्किन अशी प्लेन होईल, पण जो खड्डा पडलेला असतो ना तो तसाच राहतो. आणि माझेही आहेत तसे, पण माझे छोटे छोटे आहेत, ह्याच्या आधी पण छोटेच होते आणि आता ती आहे ना माझी स्किन भरत चालली आहे, कळलं? तर तुम्ही पण हीच काळजी घ्या, मी तर म्हणेन जास्त काही पिंपल्ससाठी करत बसू नका. आणि मेडिसिन तरी तुम्ही किती खाल ना, आणि जरी प्रायव्हेटमध्ये तुम्ही गेलात ना तरी 1000च्या पुढेच मला असं वाटतं. या महागाईमध्ये आहे ना आता 2-3 हजाराची नुसती औषधच असतील, ती पण 8-15 दिवसाची. हां, ज्यांचे पैशावाले असतील, पैसा असेल त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण जे मिडल क्लास असतील त्यांना किती दिवस ते पैसे देऊन औषधं खायची. सो मी तर एकच तुम्हाला सजेस्ट करीन की तुम्ही आहे ना घरचेच उपाय ट्राय करा, जसं की आवळ्याचा ज्यूस, परत तुळशीची पानं सकाळी फ्रेश असतात ना ती काढली, उगाळलीत आणि जरी लावलीत ना तरी पण ते बेस्ट आहेत. कसं आहे, घरच्या गोष्टींनी कुठलाही तुमच्यावर इफेक्ट होणार नाही. आणि बाहेरच्या ज्या तुम्ही क्रीम किंवा अजून कुठल्या फेसवॉश ह्या त्या गोष्टी तुम्ही यूज केलात ना तर त्याचे साईड इफेक्ट होण्याचे खूप चान्सेस आहेत. हेच जर का तुम्ही घरी जास्त पाणी प्यायलात, तुमच्या आहारात थोडासा चेंज केलात, जास्त ज्यामध्ये लोह असतं ते पदार्थ तुम्ही खाल्लेत ना तर ते तुमच्या हेल्थसाठी वेल अँड गुड आहे मी तर म्हणेन, कारण हे माझ्या बाबतीत झालं आहे. तुम्ही बघू शकता, हे खूप मला असा त्रास होता ह्या पिंपल्सचा, पण आता बऱ्यापैकी मी क्लिअर केलेलं आहे. आणि आता लग्न झालं आहे, लग्न झाल्यावर ज्या स्त्रिया असतील, लेडीज, त्यांना तर माहिती आहे घरातलं करता करताच नको होतं, तर हे आणि कुठं करत बसणार ना. सो मी ह्याच्याकडे लक्षच देत नाही. आता हे सुद्धा आली आहे ना, येईल, जितके दिवस थांबायचे तितके दिवस थांबेल, नंतर जाईन निघून, मी लक्षच देत नाही असं. तर चला मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते आणि केसांसाठी मी हा पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तर जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.